माजी आमदार राजन पाटील यांनी विरोधकांना विरोधकांचा आव्हान हे पेलेतल्या वादळासारखं आहे त्यामुळे ते आव्हानच आम्ही म्हणणार नाही कारण गेल्या पाच वर्षात पाच वर्षापूर्वी आमच्या तालुक्यामधल्या आमदारांनी मनावात असं काम केलं नसताना सुद्धा या तालुक्याने विचारावर मतदान करायचं म्हणून करता यशवंत तात्या मान्यासारख्या नवख्या उमेदवाराला बावीस हजार मतांनी निवडून दिलं होतं आज जर तुम्ही बघितलं तर गेल्या पाच वर्षामध्ये यशवंत तात्यानी या तालुक्यामध्ये जवळपास तीन हजार कोटी रुपयाची कामं ही मंजूर करून आणलेली आहेत आणि याचं जर मूल्य याचं जर आपण मूल्यांकन केलं तर यावेळेला आमचा उमेदवार हा चव्वेचाळीस हजार मतापेक्षा कमी लीडने येणार नाही आहे अशा प्रकारचं वातावरण या तालुक्यामध्ये आहे ज्या मतदारसंघामध्ये आज विकास कामं झाले त्या मतदारसंघातल्या ज्या नरखेड जिल्हापासून मतदारसंघात आहे त्या मतदारसंघातल्या नेतृत्वानं सातत्यानं तुमच्यावरती आरोप केले तातींवरती आरोप केले त्यांना काय संदेश आज या तालुक्यानं कधीही अशा प्रकारे भाषणबाजीला किंमत दिलेली नाही आहे हा तालुका हा विकासाला मदत करणारा तालुका या तालुक्यातील मतदार हा विकासात्मक अशा प्रकारचं नेतृत्व स्वीकारत असतो आणि म्हणून करता अशा टिप्पणीला आम्ही फारशी किंमत अजिबात देत नाही यात नरखेड मतदारसंघातून गेल्या वेळेला साधारणपणे सात एक हजाराचा लीड मिळला या असेल यावेळा तो चौदा हजाराचा लीड मिळण्याशिवाय राहणार नाही सातत्यानं आता खरं तर जे उमेदवार तर त्यांना या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकास काम खूप झालेत मात्र अनघर चप्पल तहसील कार्यालय हा सातत्यानं मोहोळ तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये चर्चा विषय ठरतो तो विषय येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने हो तो विषयच होत नसतो हा तालुका विषय कसाचा होतो विषय जिथं लोकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत एखादा प्रश्न असेल तर त्याचा विषय होऊ शकत असतो ही लोकांच्या सर्वांगीण विकासाचा सर्वांगीण अडचणी सोडण्यासाठी जर एखादं काही प्रपोजल न एखादं ऑफिस न होत असेल तर त्याचं लोक स्वागत करत असतात हे यांच्याकडे कुठला इशू नाही आहे यशवंत आत्या मान्याने तीस हजार तीन हजार कोटीची कामं घेतली आणली त्याच्यामध्ये कुठलाही गैरव्यवहार केलेला हो नाही आहे गेल्या चार वर्षामध्ये साडेचार वर्षामध्ये या तालुक्यामध्ये तेने असेल किंवा आमची जी पार्टी आहे या पार्टीनं कधीही कुणाच्या दोन रुपयाच्या मिंदत असणारी आम्ही माणसं नाही आहे कधी आम्ही खोटं बोलणारी माणसं आहेत इशू कुठला नाही म्हणून करता इश्यू करायचा म्हणून करता इश्यू केला होता हा इश्यू होत नसतो ज्या तालुक्यात अनगरच्या अनघरच्या उपलब्ध कार्यालयाच्या निमित्तानं मोहोळ तालुक्यातली जे संघर्ष समिती स्थापन झाली आहे ती समितीत पुढे एक राहील असं काय कसली संघर्ष समितीन काय धरताय तुम्ही <laughs> हे आमचे पारंपरेचे विरोधक आहेत हां ह्यांचं काय आहे ह्यांचं है? काही है? का ही सुत्रे असतात ना पावसाळ्यातल्या तसल्या पावसाळ्याच्या छत्राचे घेत हे नेमकी निवडणुकीच्या पुढं आमच्या बाळासाहेबांना आत्ता भाषण केलं होतं की नेमकं इलेक्शनच्या पुढं हे लोक वारवातून कसं मुंग्या बाहेर येतात तसे येतात आणि इलेक्शन झाले की आज जातात हे विरोधातनं कोणतरी उमेदवार मिळतो का आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून आपलं काय साधतं का पास हे बघणारी हा पाच वर्ष सुगी हा पाच वर्षाची सुगी करण्यासाठी आलो काय त्यामुळे तो इशू होत नसतो आमच्या तालुक्यात संघर्ष समितीचं कोण संघर्ष समिती कुणाचं आव्हान यांचं आव्हान मी फक्त आव्हान मतदारांचं मानतो बाकीच्या सुट्टरभुट्रांचं मी आव्हान मानत नाही मतदार हाच महत्त्वाचा घटक आहे आणि तो माझा आत्मविश्वास नाही मला की मतदार चांगलं काम करणारी माणसं प्रामाणिक माणसं याच्या पाठीमागे राहत असतात